नमस्कार, आज आपण मस्त खमंग अशी सुरळीची वडी बनवणार आहोत, अगदी वेगळ्या पद्धतीने. तर इथे आपण या भांड्यामध्ये ताक घेणार आहोत, एक वाटी साधारण. सुरुवातीला ताक घ्यायचं, लागलं तर आपण नंतर टाकणारच आहोत. ताक जास्त आंबट नसावं आणि जास्त गोडसुद्धा नसावं, म्हणजे ताजं ताक घ्या. आणि तुमच्याकडे ताक नसेल तर काय करायचं, दह्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं, म्हणजे असं ताक तयार होईल. आता यामध्ये आपण एक वाटी बेसन पीठ टाकणार आहोत. बेसन पीठ चाळून घ्यायचं नेहमी, आणि वडी खूप छान होण्यासाठी किंवा न तुटण्यासाठी यामध्ये एक चम्मच मैदा टाकायचा आहे. मैद्यामुळे ज्या वड्या बनवणार आहोत आपण त्या तुटणार नाही, फाटणार नाही, खूप छान अशा तयार होतील. आता यामध्ये थोडीशी हळद पावडर टाकून घेऊ कलरसाठी. आणि हे जे आलं आणि हिरवी मिरची मी वाटून घेतलं आहे, म्हणजे असं जाडसर भरड करून घेतलं आहे, ते यामध्ये आपण टाकणार आहोत. तर मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक घेऊ शकता. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ. अगदी एक चिमूट हिंग टाकायचा आहे यामध्ये, कारण आपण बेसन पीठ घेतलं आहे, थोडासा टाकायचा, जास्त नाही. आता हे छान आपण गुठळ्या न होऊ देता मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर थोडंसं घट्ट वाटत आहे, कारण आपल्याला हे एवढं घट्ट नको आहे आणि खूप पातळसुद्धा नको. तर इथे मी 1.5 वाटी ताक घेतलं होतं, त्यामधलं आपण अर्धी वाटी आधी टाकलं होतं, आता थोडंसं टाकते, म्हणजे वाटलंच आपल्याला हे बॅटर घट्ट तर ते उरलेलं ताकसुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊ. आता हे मिश्रण बघा तयार झालं आहे. आता हे आपण ज्या कढईमध्ये बनवायचं आहे त्या कढईमध्येच चाळून घेणार आहोत, म्हणजे यामधले जे कण आहेत, मिरची, आलं, आपण ते एकदम पेस्ट करून नाही घेतलं, त्यामुळे चाळून घ्यायचं, म्हणजे छान स्मूथ याचं बॅटर तयार होतं.
तुम्हाला ज्या कढईमध्ये हे शिजवायचं आहे मिश्रण त्याच कढईमध्ये चाळून घ्या, म्हणजे जास्त पसारा होणार नाही, म्हणजे जास्त भांडीसुद्धा भरणार नाही. आता हे असं चाळून घ्यायचं. यात आपण आलं आणि मिरची टाकलेली आहे, त्याचा स्वाद उतरतो. आणि हा जो वरचा चोथा आहे तो आपल्याला घ्यायचा नाहीये, काढून टाकायचा. बघा अशा पद्धतीचा हा चोथा राहतो. पेस्टही करून टाकू शकता, पण मी थोडी जाडसरच भरड करून घेतलं होतं. आता हे आपण साईडला ठेवून देऊ आणि हे जे मिश्रण आहे ते शिजवायला ठेवू. तर आपल्याला हे इतपत घट्ट मिश्रण तयार करायचं आहे. आता आपण गॅस सुरू करूयात आणि हे मिश्रण शिजवायला ठेवूयात. मिश्रण छान शिजेपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे, म्हणजे याच्या गुठळ्या नाही होऊ द्यायच्या आणि खूप असं घट्टसुद्धा नाही होऊ द्यायचं. आता हे 3-4 मिनटं तरी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता 5 ते 7 मिनटं झाली आहेत आणि आपण झाकण काढून बघूयात. तर मस्त हे बेसन तयार झालेलं आहे शिजून. बघा, जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, आपल्याला हे असं पाहिजे होतं. आणि जे दीड ते 1.75 वाटी ताक घेतलं होतं आपण, ते संपूर्ण ताक लागलेलं आहे. 1 वाटी बेसनला 2 वाटी ताक घेऊ शकता आणि थोडंसं कमी जास्तही लागू शकतं. तर बघा, गॅस बंद करूया आपण. आता ज्या ताटावर आपण ह्या वड्या बनवणार आहोत त्याला तेल लावून घेऊ. अगदी थोडंसं तेल लावायचं, खूप जास्त नाही लावायचं.
आणि पीठ गरम गरम असतानाच आपल्याला थापून घ्यायचं आहे. थंड झाल्यावर घट्ट होईल आणि वड्या व्यवस्थित थापता येणार नाही, त्यामुळे पीठ गरम असतानाच वड्या थापून घ्या. तर अशा पद्धतीने हे तेल लावून घेते. आता हे जे पीठ आहे ते आपण या ताटावरती टाकून घेऊ. बघा, जरासं थंड झालं की लगेच घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. आणि तुम्ही उलथण्याने देखील हे पसरवू शकता. मी इथे या स्पॅच्युलाच्या सहाय्यानेच करत आहे. एकसारखं आपल्याला हे पीठ जे आहे ते पसरवून घ्यायचं ताटावरती. जेवढं पातळ आपल्याला हे पसरवता येईल तेवढं पातळ पसरवायचं आहे. तर हे असं पसरवून घेतल्याच्या नंतर थंड करायला ठेवायचं आहे एक 5 मिनटं. हे सुद्धा मी या ताटावर टाकून घेते. तर हे पहा, थोडे थंड झाल्याच्या नंतर आपण कट करून घेणार आहोत. तर आपल्याला हव्या त्या छोट्या मोठ्या आकाराच्या आपण ह्या वड्या कट करायच्या आहेत. तर इथे हे असे चिरा द्यायच्या याला, म्हणजे कट द्यायचे आहेत.
अशा पद्धतीने आता यावर खोबरं भुरभुरायचं. मी इथे सुकं खोबरं घेतलं आहे, तुम्ही ओलं म्हणजे तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल तर जरूर घ्या, खूप छान लागतं ह्यामध्ये. आता माझ्याकडे ओलं खोबरं नव्हतं तर मी काय केलं, सुकं खोबरं मिक्सरला थोडंसं असं फिरवून घेतलं किंवा किसून देखील घेऊ शकतो आपण. असं थोडंसं भुरभुरायचं, जास्त नाही. बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायचा. दिसायला सुद्धा छान दिसतं आणि खायला सुद्धा मस्त लागते. वरून आपण यावर फोडणी टाकणारच आहोत, पण असं ह्यावरती सुद्धा कोथिंबीर आणि खोबरं टाकायचं. आता आपण ह्याचे रोल करायचे आहेत, म्हणजे ह्याची वडी तयार करायची. तर बघा इथे सुरुवातीला थोडं हलक्या हाताने आपल्याला याला फोल्ड करत घ्यायचं आणि नंतर मग असं हलक्या हाताने आपल्याला रोल करत जायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी सहज ही वडी तयार होत आहे. तर इथे पहा अशा ह्या वड्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत संपूर्ण, म्हणजे कट करून आणि काढून घ्यायच्या आहेत. पुन्हा एकदा बघा इथे या टोकाला जे आहे ते अलगद हाताने आपल्याला फोल्ड करायचं आधी, नंतर मग असा हलक्या हाताने आपल्याला रोल करत जायचा आहे, म्हणजे वडी तुटत नाही किंवा चिकटत नाही खाली, छान अशी तयार होते. तर इथे तुम्ही पाहू शकता आपली दुसरी वडीसुद्धा तयार झाली आहे. आता मी काय करते, ह्या करून घेते संपूर्ण. तर ह्या आपण वड्या तयार करून घेतल्या आहे. आता यावरती आपण फोडणी करून घेऊ. फोडणी पात्रामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. अगदी छोट्या चम्मचने 1 चम्मच एवढं तेल टाकायचं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं, यामध्ये अर्धा चम्मच मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की हिरवी मिरची टाकायची 1-2. कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत.
एक चिमूट हिंग टाकायचा, गॅस बंद करायचा इथे. आता यामध्ये आपण थोडेसे पांढरे तीळसुद्धा टाकून घेऊ आणि आता ही फोडणी आपण या वड्यांवर टाकून घेणार आहोत. मस्त खमंग अशी ही फोडणी तयार झाली आहे. आपण ही सर्व या वड्यांवर टाकून घेऊ. वरून बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायचा आहे पुन्हा. थोडंसं खोबरंसुद्धा टाकते, अगदी थोडंसं टाकायचं, जास्त नाही. तर आपली ही सुरळीची वडी तयार झाली आहे. कशी झाली कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा रेसिपीसह.